लोक म्हणतात ना की अरे आई वडील तुझे, तुला काय मजा आहे, तर ते उलट असतं आमच्या आयुष्यामध्ये. वडिलांच्या अनुभवाचे बोल मला वाटतं बाबा गेल्यानंतरच मी शिकलो. आज मला जाणवत आहे माझे बाबा मला काय सांगायचं आहे आणि मी काय करायला हवं होतं. मराठी चित्रपटामध्ये acceptance नव्हता फॉर ॲक्शन.
त्यावेळेला मग ॲक्शन स्टार म्हणून तू हिंदीमध्ये प्रयत्न करत होता.
येस, मी शिरण्याचा फार प्रयत्न केला, पण ती लॉबी नाही शिरू दिलं मला ॲज अ मराठी ॲक्टर. जसं अमेरिकेत असतं 18+, तुम्ही ते टाका ना, तुम्ही कट का करायला लावता? Don't kill creativity. Marathi चित्रपटसृष्टीमध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम हा झालेला आहे, आपण एक नाही आहोत. आपल्याला आधीच क्रश केलेला आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही कंपू बनवलेत, एक दुसऱ्यांच्या पिक्चरसाठी सहकार्य नाही दिलं तर how will we grow? जसं कोणीतरी बोललं की 1.5-2 वर्षामध्ये चित्रपटसृष्टी बंद होईल, that will never happen. आज आपण अजूनही का अवलंबलो आहोत फक्त बायकांवर, फक्त एक बुजुर्ग ऑडियन्सवर आपल्या थिएटरमध्ये येण्यासाठी? Why can't we pull the youth? तिन्ही एक्सपिरियन्सेस इतके कमालचे आहेत ना, तिन्ही कपूर क्लॅन बरोबर काम करण्याचा, माझ्याबद्दलचे गैरसमज निर्माण खूप झाले, करण्यात आले. आणि तेव्हा कदाचित तुझा पॉडकास्ट असता तर मला सगळ्यांना सांगता आलं असतं, पण तेव्हा तू लहान होतास. तर आता तू आलायस तेव्हा सगळ्यांना सांग की मी आहे आणि असा नाही आहे.